हाय, नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आता आम्ही घबाडकुंड या सिनेमाच्या सेटवरती आहोत. इतका भव्य हा सेट आहे, सस्पेन्स थ्रिलरने भरलेला हा सिनेमा नक्कीच असणार आहे आणि या सिनेमात बऱ्याच दिवसानंतर देवदत्त सर दिसणार आहेत आपल्याला. सो सर, कसे आहात सगळ्यात आधी तर?
मी खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही कशात पूजा?
मी मस्त, मजेत. सो मी म्हटलं असं बऱ्याच दिवसानंतर मराठीमध्ये येत आहे, किती मिस केलं मराठी इंडस्ट्री?
खूप मिस केलं. ल- आत्ताचे अ, मग मी मध्ये एक मालिका करत होतो, पण तेवढं हे नाही. पण अ, चित्रपटाचा जो सेट असतो तो एक अजून एक वेगळी गोष्ट असते, कारण तो सेट क्रिएट केला जातो आणि त्याचा जो काही अनुभव आहे तो वेगळाच आहे. लास्ट जवळपास अडीच एक वर्ष मी हैदराबादमध्ये शूट करत होतो. सो त्यामुळे मराठीला, माझ्या मराठीला मी खूप मिस करत होतो. सो या इथे सेटवर मी नुसता बकबक चालू आहे माझी, का तर कोण काय बोलतं ते कळतं आणि मला बोलता येतं आहे म्हणून. सो मजा येते या इथे आमच्या सेटवर.
ओके, मराठी आता म्हणजे ऐकू येते जो छान वाटतं ना कानाला, हैदराबादला इतकं नसेल.
हा, खरंच खरंच. जेव्हा हैदराबादला मी होतो ना, तेव्हा माझा सर्वात जवळचा मित्र प्रभाव, प्रभाव जो आहे ना तो म्हणजे आमच्या मूवीचा रायटर रॉबिनहुडचा आणि अ, पुष्पा टू त्याचा सुद्धा तो रायटर. मी अगदी अभिमानाने सांगतो की पुष्पा टूचा Climax माझ्या vanity लिहिला गेला आहे. सो मी त्याला विचारायचो की Prabhav, what is what is saying about me? तो बोलायचा, sir, everyone is saying positive about you. So एक वाटायचं ना की आपल्याबद्दल काय जोक्स करत असतील काय, पण नाही, तिकडची लोकं कलेला सुद्धा खूप मानतात, म्हणजे तिकडची लोकंसुद्धा कलेला खूप मानतात आणि अ, खूप सपोर्ट करत असतात ती. आणि माझा जो काही अ, एकंदर जे काय होतं ते त्यांना आवडत होतं. सो त्याच्यामुळे मजा यायची. पण मी मराठीला खूप मिस करत होतो, तर त्यांचं जे काय कन्व्हर्सेशन व्हायचं मला नेहमी एक प्रश्नचिन्ह असायचं, काय बोलतायत. सो काही छोटे छोटे शब्द आता वाक्य मला कळायला लागलेली आहेत. सो पण इथे मराठीमध्ये आला टेन्शनच नाही, मी तो फुल गप्पा मारतोय सगळ्यांबरोबर.
येस, आणि इतक्या दिवसांत मराठीत आणि सस्पेन्स थ्रिलर सिनेमा का हो म्हणावं असं वाटलं घबाडकुंडला?
सी पूजा, कसं आहे, मला अ, प्रीतम हा माझा अगोदरपासूनचा मित्र. आम्ही सेलिब्रिटी क्रिकेट लीगमध्ये आम्ही एकाच टीममधनं खेळायचो. सो त्यापासून एक खूप छान मैत्री झालेली. आणि प्रीतम मला तेव्हा म्हणाला होता की अ, दादा, आपल्याला एक प्रोजेक्ट करायचा आहे. आम्ही तो होऊ घातला होता, बरंच आम्ही प्रयत्न करत होतो, पण काही अंशी तो थांबला प्रोजेक्ट. आम्ही तो पुढं म्हणजे घेणार आहोत, त्याच्यावर विचार करणारच आहोत. मीनवाईल त्यांनी एका चित्रपटासाठी मला हाक मारलं, पण मला ते कॅरेक्टर पूजा आवडलं नव्हतं. ते म्हटलं, अरे हे कॅरेक्टर माझ्याने जाणारं नाही आहे. तो बोला ठीक आहे, हरकत नाही. तो चित्रपट पूर्ण झाला, त्यांनी मला लॅपटॉपवर दाखवला, तेव्हाच मी म्हटलं की प्रीतम, हा मूवी जबरदस्त आहे, हिट होणार आहे. आणि तो चित्रपट होता अल्ल्याड पल्ल्याड. आणि अ, काही दिवसांतर प्रीतम मला म्हणाला की येस, आता तू नाही म्हणू शकत नाहीस, कारण अल्ल्याड पल्ल्याडचा सिक्वेल असं मला करायचं आहे.
ज्याच्यामध्ये तुझ्यासाठी मी कॅरेक्टर लिहिलेलं आहे. आणि खरंच मी जे तर बघितलं ते कॅरेक्टरने माझ्यासाठीच लिहिलेलं असं वाटतं. जे त्याचं जे काही त्या कॅरेक्टरचा जो ओरा आहे तो माझ्याला जाण्यासारखा आहे. नेमकं काय कॅरेक्टर आहे, कसं आहे, ग्रे आहे, निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे काय, ते तुम्हाला थिएटर्समध्ये जाऊन बघायला मिळेल.
खूपच सस्पेन्स सस्पेन्स. ओके, पण
ऑफकोर्स, कारण मूवीज हॉरर आहे, थ्रिलर आहे, ॲक्शन आहे, सस्पेन्स आहे. महासस्पेन्स आपण ठेवूया.
नक्कीच नक्कीच आम्हालाही उत्सुकता त्याच्यामुळे वाढेल. पण हा सेट जसा बघितला, एवढा भव्य, अगदी खरा वाटेल असा छान सेट उभारला गेलाय.
होय.
तुम्ही या सेटवरती पहिल्यांदा पाऊल ठेवल्यानंतर काय मनात भावना आली आणि कसा वाटला सेट तुम्हाला?
मी पहिले जेव्हा सेटवर आलो ना, तो बघून बेसिकली पहिले मला प्रीतमनी सांगितलं की जेव्हा आमचं लुक टेस्ट आमची जेव्हा होत होती तेव्हा प्रीतम म्हणाला की सेटचं काम चालू आहे. म्हटलं अरे सेट, तुम्हाला हो आपण सेट क्रिएट करतोय, कारण तो विषयच असा आहे की सेट वगैरे हवा आहे तसं. आणि <clears throat> जेव्हा मी सेटवर आलो तेव्हा मी जाऊन आमचा जो सेट डिझायनर आहे योगेश म्हणून, त्याला मिठी मारली. म्हटलं अरे काय तू काय तोडीचा सेट बनवला आहेस, हा सेट आहे तो सेट वाटतच नाही, एवढा ऑथेंटिक वाटतोय. आणि जे माझ्याकडनं जे काही परमेश्वरांनी जे काही प्रोजेक्ट्स करून घेतलेले आहेत तर त्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये पूजा सेट ही हा अविभाज्य भाग आहे. सो त्याच्यामुळे असं झालं ना की मला हे सगळं बघून त्याच पठडीचं बॉलिवूडच्या लेवलचा, टॉलिवूडच्या लेवलचा, साऊथच्या लेवलचा हा सेट वाटतो मला.
वा. आणि तुम्ही म्हटलं तसं की आपण दुसऱ्या भाषेतले डब करून बघतो मूवी, आता मराठीतला डब होणार आहे किंवा त्या वेगळ्या भाषेमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळणार, ही की तू मराठी कलाकार म्हणून किती अभिमानाची गोष्ट आता वाटते?
होय, नक्कीच. अभिमान म्हणजे मराठीचा झेंडा तिथे टॉलिवूडमध्ये रोवलेला आहे. म्हणजे आता टॉलिवूड इंडस्ट्रीसुद्धा आता Devdatta Nage ह्या माणसाला ओळखते, बस अजून काय हवं. म्हणजे Devdatta Nage याला ओळखते त्याच्यापेक्षा मराठी माणसाला ओळखते असं म्हणायला हरकत नाही. मागे एकदा सचिन खेडेकर सर असेच फ्लाईटमध्ये भेटले होते, तर ते म्हणाले अरे तू काय करतोस तिथे, म्हणजे हैदराबादला जायच्या फ्लाईटमध्ये. म्हटलं सर तुम्हाला फॉलो करतोय मी, बस अजून काय करणार. सो त्या तिकडे आपली मराठी नावं तर आहेतच, सयाजी सर आहेत किंवा सचिन सर आहेत, तसंच माझं नाव असं एक अभिमानाची गोष्ट आहे. सो त्या लोकांसाठी मी माझ्या रिजनलमधला जो प्रोजेक्ट बनवतो तो त्या लोकांनी सुद्धा बघावा.
नक्कीच
सो त्यासाठी हा खटाटोप की अदर दॅन मराठी पुढच्या लँग्वेजचा सुद्धा विचार करणार.
नक्कीच. आणि आता मराठी सिनेमात तुम्ही आला आलाच आहात, पण मराठी कलाकारांसोबत सुद्धा आता एक वेगळा बॉन्ड बनला असेल आणि इथे इतके अवली छान छान कलाकार आहेत, सो तुमचा त्यांच्यासोबतचा अनुभव कसा आहे सेटवरती?
हो, <laughs> अवली खरंच. सी कुशल तर माझा तसा जुना मित्र, कारण चला हवा द्याच्या वेळी कसं असायचं, जय मल्हार पॅरललीच आम्ही चालू चालू होती. सो त्यामुळे प्रत्येक वेळी चला हवा द्यामध्ये जाणं असायचं, इव्हेंटला एकत्र येणं असायचं. सो ते एक त्यांचं छळणं असतं माहिती आहे ना, ते एक प्रेमळ छळणं असतं की आपल्याला हवं हवं असतं ते. सो ते भाऊचं ते बिस्किट किंवा कुशलचं मला हात लावणं की देवाला कोणी हात लावायचा नाही, मी तर त्याला पकडलं अख्खा.
ओके.
सो ते जे मजा मस्ती जी होती ना ती डोक्यात आहे, त्यामुळे इथे मी त्याचा बरोबर उट्ट काढतो या इथे. सो म्हणजे ऑफकोर्स प्रेमाचं रूपांतर प्रेमामध्येच किंवा प्रेमाचा बदला प्रेमानेच दिला जातो अशाने. सो कुशल बरोबर तर चांगलंच बॉन्डिंग आहे. संदीप आणि मी आम्ही खूप वर्षापूर्वी, साधारण एक पाच पाच चार पाच वर्षापूर्वी आम्ही एक स्क्रीन शेअर केली होती, फोटोची स्क्रीन शेअर केली होती आम्ही. सो आता आम्ही पूर्ण मूवीची स्क्रीन शेअर करतोय, त्यामुळे एक वेगळा आनंद आहे. प्राजक्ता, जेव्हा आमच्या इथे एक अलिबागला निसर्ग नावाचं एक वादळ आलं होतं, त्या इंडस्ट्रीमधनं काही निवडक लोकांनी मला फोन करून आवर्जून विचारतो तू कसा आहेस, त्याच्यापैकी एक प्राजक्ता होती. आम्ही कधी भेटलो नव्हतो, कधी नाही, पण तिचं जे काही ते जे जी भावना होती ना ती फार वेगळी होती. सो तेव्हा मी आल्याला तिला म्हटलं की अरे तू म्हणजे खूप एक प्रेमळ एक जो असतो ना तसा आमचा वार्तालाप झाला. सो तिच्यावर मला काम करायला मिळते ही एक मोठी गोष्ट. आणि शशांक शेंडे सर तर काय आम्ही अगोदर काम केलेलं आहे आणि ती मूवी साडेचारशे करोड तिने प्रास पार केलेले आहेत. <coughs> तानाजी the unsung warrior याच्यामध्ये अजय देवगण सर आणि माझे म्हणजे तानाजी आणि सूर्याजीचे ते मामा झाले होते, शेलार मामा. सो त्यामुळे आमची ओळख तशी होतीच. एका प्रोजेक्टसाठी सुद्धा त्यांनी मला बोलवलं होतं, फक्त डेट्स मॅच होत नव्हत्या. पण आता परत एकदा मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळतंय. सो धमाल आहे, त्यांना मी खूप छळतोय.
येस, आणि हे सगळं आम्हाला प- मोठ्या पडद्यावरती खूप लवकरच बघायला मिळेलच.
होय.
पण घबाडकुंड दादा नाव आहे, शेवटचा प्रश्न विचारे, अ, तुझ्या खऱ्या आयुष्यात जर का तुझ्यासमोर घबाड काय कशाचं आलं तर ते कशाचं असावं असं वाटतं?
अरे आलं नाही, येऊन गेलेलं, म्हणजे आलेलं आहे, अगोदरपासूनच आहे आणि ते धरून ठेवलेलं आहे. माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं घबाड म्हणजे माझ्या या कुटुंबाचं प्रेम. खरंच सांगतो, अगदी कालाय तस्मै नमा किंवा देवयानीपासून जे मला ह्यांच्या प्रेमाचे जे घबाड मिळाले ना, ते घबाड मोठं मोठं वाढतच चाललेलं आहे आणि हे घबाड माझ्यापासून यांच्या प्रेमाचं घबाड कधीच दूर राहणार नाही, होय ना. सो एवढं सांगतो की आम्हा प्रत्येकाच्या आयुष्यात किंवा तुमच्या आयुष्यात सुद्धा असं प्रेमाचं घबाड प्रत्येक वेळी मिळणं गरजेचं आहे, कधीच सोडू नका.
Thank you so much दादा, आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. अरे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thanks Pooja.